आज सूर्य जाम लवकर उंगावलेला, यो सूर्य नाही यो सूर्य. नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. तर आज आपण जास्तीत लवकर उठलेलो. वाघाची सकाळ आज सहा वाजताच झालती ना, वाघ सात वाजता शाळेत पोचलेला, जरा काम होता म्हणून. थोड्याच दिवसात गणपती बाप्पा येणार होते, त्यांच्या आगमनाची तयारी शाळेत सुद्धा चालू होती. शाळेत आल्यावर शाळेतल्या जुन्या आठवणी अख्ख्या याद यायला लागल्या. परत एकदा कधीतरी फ्री असलो तर येईन, सगळा दाखवीन तुम्हाला. तिथून गेलो मार्केटला भाजीपाला घ्यायला. मात्र पाच दिवसाची पोतली भरून निघलो आम्ही घरी जायला. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन आपला भगवा फडकलाच पाहिजे असा बोलून भूक लागलेली तर एक एक वडापाव कचकावला. घरी पोचत नाही तर वाघाचं सगळं शिकारी आहे बघा कसं वाट बघत होतं. एक दोन तीन चार जाम पाडल्यान किती आहे बघा. सकाळी सकाळी लवकर उठल्यावर ना योच विषय होतं, तोंड अख्खा सुजलेला वाटतं बघा कसा तसा मी पिऊन आल्या ना. या केसावी तर नको आणले, दहा दिवस पण नाही झालं कापून लगेच वाढता. आता गणपतीना कापीन डायरेक्ट. वाघ सध्या डाईटवर नाही तर वाघ काय पण खाता हल्ली. घरात साफसफाई चालू, अख्खी भांडी अशीच पसरवून ठेवल्यान. त्या खात नाही तर वाघ लगेच गेला आणि अख्ख्यावर नाश्ता करायला. टाइमपास न करता शून्य मिनिटात पोचलो घरी. घरी पोचत नाही तर यो छोटा पॅकेट बाडा धमाका गेटवर झोपलेला. बिचाऱ्याची मिनी झोप मोड गेली, जाम वाईट वाटला. सॉरी बाबा, माफ कर, परत झोप तू. बिनकामी होतो, घरांपासून कटाला येईल म्हणून निघलो आधी शेटला घेऊन, बरं चल भिवंडीला कपडे घ्यायला. आता या पाण्यावर बी म्हणा दया यायला लागली, बिचारा नुसता लढतोय ना जात. यो बघा आधी शेट. टाइमपास न करता शून्य मिनिटात तीन चार जीन्स घेतल्या. भिवंडीची धूल खाता खाता निघलो आम्ही शर्ट घ्यायला. गणेश चतुर्थी जवळ आले तर आपल्या भिवंडीत सर्व मंडळाचे गणपतीचे आगमन चालू होते. रोज अशा सुंदर सुंदर मूर्त्या बघायला भेटतात. एक दोन शर्ट घेतलं, बघा कसं क्यूट दिसताना मी भाई क्यूटच आहो, तोंडावर नका जाव, धूल लागली म्हणून असा दिसता. नंतर मशीन वर जाऊन एक दोन प्रिंट घेऊन पप्पाला बाईक देऊन आम्ही गाडी घेऊन निघलो घरी जायला. यो भाई आयटमला फोटो पाठवत होता, कपडा घेतले त्याचा, काय बोलशील आता. वाघाला जाम भूक लागलेली, घरी येऊन लगेच घेतला जेवायला. मग दिवस कामा करून थकलेला वाघ लगेच झोपला. झोपनशा उठून बघता तर यावी इकडे अख्खा पसारा मांडलेला, अख्खा सामान भरत घेतलेला. यो पोटल्या बघा कसा बसले, कपडा पण नाही घातला. रात्रीचे एक वाजले पण आमच्या घरात सकाळच झाले. आमची आई बघा अजून जागी आहे, सगळी घरात जागीच आहेत. काय बोलशील आता. झोपनशा उठत नाही तर वाघाला लागलेली भूक, मग वाघ लगेच जेवला आणि परत झोपला. आणि जर minivlog डेली पाहिजे असतील तर त्यासाठी पण कमेंट करा. भेटू पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.